नमस्कार. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर प्रचार सभेत हल्ला झाला. त्यावर जो बायडन म्हणाले की अचानक झालेल्या हल्ल्याने निवडणुकीला गालबोट लागले. तेरा जुलैला हल्ला झाला. ट्रम्प हे हल्लेखोराच्या निशाण्यावर होते, पण गोळी त्यांच्या उजव्या कानाला चाटून गेली. त्यानंतर तत्काळ ट्रम्प यांनी त्यांच्या उजव्या कानाला हात लावला. त्यांच्या चेहऱ्यावर रक्त आलं होतं आणि त्यांना सुरक्षा रक्षकांनी तत्काळ कडं केलं आणि एका सुरक्षित ठिकाणी नेलं. त्यावेळी एकच गडबड उडाली. अनेक समर्थक जमिनीवर झोपले तर काहींनी सुरक्षित जागी आश्रय घेतला. सुरक्षा यंत्रणा या घटनेची चौकशी आणि तपासात गुंतल्या. हल्लेखोर लवकरच समोर येण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि हल्ल्यानंतर सुरक्षा रक्षकांनी दोन शूटरना टिपले. अर्थात ते दोन शूटर आणि त्यांची पाळंमुळं याची चौकशी अमेरिकन गुप्तचर यंत्रणा आणि सुरक्षा यंत्रणा घेता येतच, शोधता येतच. ट्रम्प यांनी सुरक्षा रक्षक आणि यंत्रणांच्या मदतीचं कौतुक केले आणि बायडन यांनी पण सुरक्षा रक्षकांचे आभार मानले. त्यांनी राज्यांच्या यंत्रणांना धन्यवाद दिले आणि ट्रम्प यांचा प्रचार आता निर्धोकपणे होईल, रॅली शांततेत होईल अशी आशाही व्यक्त केली. सुरक्षा यंत्रणेवरचा हा त्यांचा विश्वास होता. ट्रम्प यांना ठार मारण्यासाठी हा हल्ला करण्यात आला की केवळ प्रचारात व्यत्यय आणण्याचा हा प्रयत्न होता, या प्रश्नाला बायडन यांनी उत्तर दिलं की याविषयी आत्ता आपल्याला पुरेशी माहिती नाही, तथ्य आपल्यासमोर नाहीये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी माझ्याकडे योग्य माहिती असणं आवश्यक आहे. खात्रीलायक माहिती आल्यानंतर आपण याच्यावर मत व्यक्त करू आणि टिप्पणी देऊ, असंही बायडन यांनी सांगितलं. या सर्व जीवघेण्या घडामोडींच्या दरम्यान एक गोष्ट लक्षवेधी ठरली, ती म्हणजे माजी राष्ट्राध्यक्ष आणि आता पुन्हा एकदा इच्छुक राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे कानाला गोळी लागल्यानंतर अक्षरशः वेदनांनी बेजार आणि रक्ताने माखलेल्या अवस्थेतही त्यांच्या प्रचाराचे नारे आणि आरोळी देत देतच प्रचार मंचावरून वैद्यकीय उपचारासाठी रवाना झाले. या झाल्या प्रकारानंतर ट्रम्प यांचे समर्थक अमेरिकन गुप्तचर यंत्रणांवर प्रचंड उखडले आहेत, पण त्याचसोबत माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या धाडसाला त्यांनी सलाम केला. एका ट्रम्प समर्थक महिलेने माध्यमांना याबद्दल सांगितलं की जर एखादा डोंगळा किंवा मुंगी चावली तर माणसं भयभीत होतात आणि स्वतःचं अस्तित्व सुद्धा विसरतात, पण बंदुकीची गोळी लागल्यानंतर काही क्षणातच उठून उभं राहून दुप्पट ताकदीने आपल्या प्रचाराचा नारा देणे हे फक्त ट्रम्पच करू शकतात. ते आमचे आदर्श आहेत.